जय शिवराय मित्रांनो. आपला फार्मर ID बनला का? मित्रांनो, देशात agristack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र दिले जात आहेत, अर्थात unique ID for farmers provide केले जात आहेत. याच्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वतः नोंदणी केली जात आहे आणि राज्यामध्ये आता 16 डिसेंबरपासून एक विशेष मोहीम राबवून तलाठी कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची विशिष्ट ओळखपत्र जनरेट केली जात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली नोंदणी पूर्ण झालेली आहे का, आपला फार्मर ID create झालेला आहे का, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे हे आपण सर्व ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. आणि याच्याचबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाचं agristack योजनेसाठी असलेलं पोर्टल आहे mhfr.agristack या वेबसाईटवरती यायचे, या पोर्टलवरती यायचे. याची डायरेक्टली लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता साईडला लॉग इनचे ऑप्शन दिलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण ॲग्रीस्टॅकसाठी सेल्फ नोंदणी करण्यासाठी फार्मर आणि ऑफिशियल दोन्ही लॉग इन या ठिकाणी पाहिले होते. सध्या त्याच्यावरती काही तांत्रिक कारणास्तव ते बंद ठेवण्यात आलेले आहे. आणि याच्याच वरती आपण ऑप्शन पाहू शकता डॅशबोर्ड आणि चेक एनरोलमेंट स्टेटस. आता आपली एनरोलमेंट स्टेटस काय आहे, आपली नोंदणी झालेली आहे का, हे आपण सुरुवातीला पाहूयात. चेक एनरोलमेंट स्टेटसवरती आपल्याला क्लिक करायचे. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर एनरोलमेंट ID माहीत असेल तर आपण टाकू शकता, नसेल तर सिम्पली आपल्या आधारनुसार आपण याच्यामध्ये चेक करू शकता. आधार नंबरला क्लिक करायचे, आपला आधार नंबर याच्यामध्ये एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर पुढे जी काही सर्चचे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचे चेकवरती, आणि चेकवरती क्लिक केल्याबरोबर आपला सेंट्रल ID दिला जाईल, आपला आधार नंबर, आपल्या अप्रुव्हलची स्टेटस, याच्यानंतर शेतकऱ्याचं नाव, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. याच्यामध्ये सिस्टम अप्रुव्हल असेल तर सिस्टम अप्रुव्हल या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे आणि आपल्याला जो काही सेंट्रल ID देण्यात आलेला आहे तो ID सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. अर्थात आपली नोंदणी या ठिकाणी अप्रुव्हल झालेली आहे. आता डॅशबोर्डमध्ये आपण आपल्या जिल्ह्याची किंवा राज्याची, गावाची सर्व स्थिती पाहू शकता. आता राज्यामध्ये पाहू शकता कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त नोंदणी झाली आहे, जालना नंबर 1 वरती आहे, धुळे सगळ्यात शेवटी आहे. अशा प्रकारे नोंदणीच्या स्थित्या सध्या जिल्ह्या जिल्ह्याने आहे काय हे सुद्धा या ठिकाणी दाखवलं जात आहे. याच्यामध्ये जर तारखेनुसार पाहिलं, आता 1 ऑक्टोबरपासून बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी सुरू झाली होती. तर आपण 1 ऑक्टोबरपासूनची जर स्थिती चेक केली तर 1 ऑक्टोबरपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त नोंदणी झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी नोंदणी झालेली आहे किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये काय स्थिती आहे ही सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्याला सर्व राज्याची स्थिती पाहिजे असेल तर कुठलाही जिल्हा न सिलेक्ट करता चेक करायचं आहे. आपण पाहू शकता जिल्हानिहाय या ठिकाणी जे असलेलं स्टेटस असेल ते दाखवलं जात आहे. डिसेंबरमध्ये काय, ऑक्टोबरमध्ये काय, नोव्हेंबरमध्ये काय, त्याच्यामध्ये स्वतः शेतकऱ्यांनी किती नोंदणी केली आहे, CSCवर किती केलेली आहे, त्याच्यानंतर जे काही तलाठी कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून किती नोंदणी झालेली आहे. आता पर्टिक्युलर आपल्याला जर समजा एखाद्या जिल्ह्याची पाहिजे असेल तर वरती आपण जिल्हासुद्धा सिलेक्ट करून याच्यामध्ये ती माहिती पाहू शकता.
वरती आपल्याला जिल्ह्याची यादी दिलेली आहे, त्याच्यामधून आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा चेक करायचा आहे आणि त्याच्यामधील जो तालुका असेल तो तालुका आपण निवडू शकता. त्या जिल्ह्यामधील असलेल्या तालुक्यानिहाय स्थिती, त्या तालुक्यामधील गावानिहाय स्थिती आपल्याला या ठिकाणी संपूर्ण माहिती दाखवली जाणार आहे की किती शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, कोणत्या महिन्यामध्ये नोंदणी झालेली आहे, अप्रूव्ह आहे का आणि कोणत्या गावामध्ये कमी नोंदणी झालेली आहे. तर ही सर्व माहिती आपण अगदी ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. आणि जर कोणी नवीन शेतकरी याच्या अंतर्गत स्वतः नोंदणी करू इच्छित असतील तर याच्यामध्ये सुरू झाल्यानंतर, शेतकऱ्याचं लॉग इन सुरू झाल्यानंतर ती सुद्धा करू शकता. परंतु सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक विशेष मोहीम आखण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपली काही कागदपत्र देऊन आपल्या तलाठी, आपल्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आपली ही नोंदणी सहजरित्या करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही ऑनलाईन पद्धतीने अगदी 1-2 मिनिटांमध्ये माहिती पाहू शकता, जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.